माझं नाव सोडून नरेंद्र गणपत जांभळे, राहणार घोडेगाव, जिल्हा पुणे. सत्त्याण्णव तीस बत्तीस झिरो एकशे तेहतीस.
काय करता आपण?
मी रोज खेड्यापाड्या भेटतो तिकडे मावळामध्ये, फुलावडे, माळीन, माळीन गाव पडलं माहिती आहे तुम्हाला?
हा हा.
त्या तिकडे बकरं आणतो, तिकडे शुक्रवारी बकरं आणतो संध्याकाळी आणि शनिवारी चाकणला आणतो. चाकणला माल आमच्या खात्यापत्रावाल्याला पाठवून देतो.
किती बकरे आहेत तुमच्याकडे?
तीस पस्तीस बकरं असतात.
हा. दर शनिवारी तुम्ही इकडे येता?
हा, दर शनिवारी इकडे येतो, दर शनिवारी. हे कोकणातून आलेले, कोकणातून हे लबाड.
सिंधुदुर्गमधून आलं, सिंधुदुर्गमधून व्यापारी
आपण पण व्यापारी.
हे माल घेतात आमच्याकडून, माल घेतात.
हे आम्हाला माल देतात, आम्ही यांच्याकडून माल घेतो.
हा. रुपयाचा माल आठ आणे घेतात आमच्याकडून.
नाही, आठ आणि नाही करत. हे रुपयाचा माल आम्हाला नव्वद पैसे देतात, त्यामुळं आम्ही इथं येतो. हा, Sindhudurg, Kankavli, eight three zero eight three six five two nine two.
number सांगा.
Sikandar mutton येईल की त्याच्यावर नाव? असं कसं काय बी त्यांना काय चेष्टा करतो आपण? नाही नाही, असं
आम्ही हिंदू खाटीक, गावडी
हा बर.
आम्ही मुस्लिम खाटीक आलं ना?
लिमगावचा खंडोबा आमचा,
हा हा
आम्ही मुस्लिम खाटीक.
हे मुस्लिम खाटीक.
हा, चांगला आहे.
तुमचा चॅनल कुठला? गावगाडा देनू.
दे धेनू धेनू युट्यूब चॅनल आहे, ऍप्लिकेशन आहे आपलं.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, चालेल. मग मला तुम्ही सांगा एक, तुम्ही चॅनल इथं पावती दहा रुपयाची, आमच्या गाडीला जाताना दोन हजार आणि तीन हजार मागतात, मग त्याच्यावर तुम्ही काय करणार का नाही?
ते करणार ना आपण.
मग कधी करणार?
आपलं धेनू धेनू जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्हाला ही सगळी
मग मग
इथं लोक पैसे पुरवतात.
बाजाराची सेवा चोवीस तास फ्री भेटेल.
मग त्याच्यावर टाका ना तुम्ही. असं काय करतात हे म्हणा, आमच्या बाहेरच्या गाड्या आल्या की पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये बकऱ्याला पावती घेताय तुम्ही, आणि बोर्डावर काय लिहितंय, दहा रुपयाच्या वरती पावती कोणी घेतली तर तक्रार करा.
हा, अच्छा.
ते म्हणजे तक्रार बिक्रार काय सांगायची नाही.
हा, आता ही समस्या आहे ती याच्यात
आपण ते तुम्ही ला ह्याच्यावर टाकली पाहिजे ना, त्याशिवाय येणार कशी?
चॅनलवर जाईल आपलं हे तुमचं.
हम्म, चालेल.
तुमची आणखी काय अशा समस्या आहेत तुमच्या?
नाही, ह्याच सम ह्या समस्या आहे, पोलिसांच्या समस्या आहेत.
भरपूर भरपूर समस्या आहे, भरपूर आहे. पावसा पावसाळ्यामध्ये इतका काळ असतो की पाय चालता येत नाही
सा- तेच
पावसाळ्यामध्ये इथं नुसती चालता येत नाही.
आम्हाला.
तिकडं तिकडं सिमेंट केलं आणि इकडं सिमेंट केलं नाही.
तिकडे नाही, इकडे
या या बोला तुम्ही तुम्ही काय काय आणखी समस्या काय काय उद्भवतात ते आम्हाला तेच जाणून घ्यायचंय.
नाही, काय नाही. ते जांभळे शेठ आहे का आमचे सारखे म्हणतात की गाडी माझी नाही, तुमच्या गाडीत माझी बोकडं टाका. आता एवढी बोकडं कुठं न्यायची मला सांग. ही एक मोठी, हे बघ आले पुढंच,
हा, काय तुमच्या काय म्हणतात ते?
हे हे कोलाडवाले.
हे तिकडे आले, नाही इकडे, ए, ए.
बोला की,
नाही नाही, राहू दे, तुम्ही बोला.
बोला की.
धन्यवाद.
आम्हा आमचा हेतू एवढाच आहे का तुम्हा आपल्या व्यापारी बांधवांना, पशु बांधवांना, पशु प- जे पालक आहेत.
मग तुम्ही सहकार्य केलं पाहिजे ना तुमच्या चॅनलच्या द्वारे आम्हाला, का आम्ही एवढ्या लांबून आता चार जिल्हे
आता हे बघा,
आता फक्त रस्ता रस्ता चांगला केला फक्त मार्केटनी, बाकी बाजारात सोय नाही, पाणी प्यायला नाही,
पास करून येतो. रस्ता बी त्याला साईड पट्टी नाही, रस्त्याला बी साईड पट्टी नाही.
गाड्या ट्रॅफिक जाम होती
आता जे आपलं चॅनल आहे ज्याच्यावरनं जवळपास अं, हजारो लोक तुमचं हे इंटरव्ह्यू बघतील आणि तुमच्या समस्या तुम्ही एकदा मांडल्या केल्या तरी कुठं तर तो प्रश्न वरती येईल.
नाही येऊ दे, नाही आम्ही हाय ते सत्यच बोललो, तुम्हाला काय खोटं बोललो?
बरोबर.
सत्यच बोललोय.
पावसाळ्यामध्ये आमची लय हाल होतात.
हा
फार सगळं अंगावर गाळ, बकरं टाकताना गाळ, सगळं गाळ. खरं पावसाळ्यात काय आलं आपले?
बरोबर. पावसाळ्यात म्हणजे आपल्याला बाहेर निघायलाच नको वाटतं, तर
नाही नाही,
नाही नाही,
तुम्ही इथं येऊन व्यापार कसं काय करता?
चिखल आहे एक.
कुठे गाळ इकडे तिकडे काहीच केलं नाही त्यांनी.
बोला थोडं.
तसं आता बा बाजार बरा केला. पहिला होता ना मार्केट आतमध्ये चाकणमध्ये पुढं गावात, त्या तेव्हा लय हाल होती.
हा
इकडे आलं थोडं सुख आहे आम्हाला.
हा, इकडं कधीपासून शिफ्ट झाला?
सात आठ वर्ष आले इकडे आलं, सात आठ वर्ष आले चांगलं इकडे सुख आहे. पण ऐंशी नव्वद टक्के सुख आहे. तिकडं बाई इतके हाल की बैल म्हशी आमच्या अंगावर यायचे, बकरं हाकलायचे बाजारातमध्ये, गाडीची ट्रॅफिक. पण आता समर्थ कृपेने उत्तम असं इकडे रस्ता बिस्ता आहे, फक्त बाजारामध्ये प्रॉब्लेम आहे थोडा.
चालेल मग. काय आणखी तुम्हाला सांगायचं?
आता काय नको, आता काय किती सांगायचं कमी, आठवण आठवण होतं. गणगण मिळा चौकाला पैसे राहिले, कोणती बकरं सुटायची राहिली. व्यापारामध्ये गणगण असते, व्यापारामध्ये गणगण असते. कोण ब बकरं गाडी टाकतात आणि पैसे नाही तर अरे विसरलं विसरलं टाकतो, टाकीत नाही, ते असतात.
किती जण असतात तुम्ही?
आता आम्ही घोडेगावचे दहा पंधरा जण आहे घोडेगावचे, पिंपळवंडी वेगळे, जुन्नर वेगळे, मग प्रत्येक आळेफाटा वेगळा, संगमनेर वेगळे, भरपूर लांब लांबचे महाराष्ट्राचे सगळं कानाकोपऱ्यामध्ये येतात. पर कर्नाटक बिर्नाटक तिकडचे व्यापारी येतात तिकडे माल घ्यायला. पर बकरू शंभर रुपयापासून तर वीस हजार बकरू खपतो.
तुमचं नाव आणि नंबर सांगा की.
दिला दिला त्याला नंबर. तसं सुख आहे, खोटं काय बोलायचं. पूर्वी लय हाल झाले आमच्या तिकडे, लय अति हाल झाले. काटायचं अंगावर, बारा आतमध्ये गाडी जात नसायची, बकरं खाली रस्त्याला उतरायची, म्हशी बैल त्या अंगावर विचारू नका, लय आलं. हा हा एक बकड आहे इथं.
बोकड आहे का? हा,
हे दुकानदार आहे, हे आमच्या इतकं स्वस्त बाहेर येतात की आमचं बार हे करू टाकतं.
बर,
माझं नाही मिळाले आम्हाला.
दुकानदारांनी बिल्डिंगा बांधल्या, दारूचे दुकानं झाले, त्यांचे बार झाले, एवढे पैसे कमवले.
बिल्डिंग माझ्या दुकानदारांनी दुकान दरवर्षी स्कॉर्पिओ आहे दुकानदाराची.
हा, इकडून घेऊन जातात पाचशे रुपये किलोनी, तिकडे विकतात आठशे रुपये किलोनी.
हे फिरोज फिरोज खान, नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग.
हा, नको, कशाला उगीच कॉन्टॅक्ट.
अरे भाऊ ना बोल ते ना दुकानदार बोल ना.
अरे नको.
चाल.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अजून भरपूर.